आता उद्धव ठाकरेजींचं सडकं आणि नासलेलं भाषण झालं. हिंदुत्व सोडल्यानंतर गर्दी कशी कमी होते याचं एक उत्कृष्ट उदाहरण आणि दृश्य आज शिवाजी पार्कवरती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि आपल्या वडिलांकडनं आपण हिंदुत्वाचे धडे घेतले नाहीत म्हणून तुमची ही अवस्था झालेली आहे.
भाजप नेते अमित साटम यांनी उद्धव ठाकरे यांच्या दसरा मेळाव्यावरील गर्दी कमी असल्याची टीका करताना हिंदुत्व सोडल्यानंतर गर्दी कमी कशी होते हे उद्धव ठाकरेंनी पाहावं अशा शब्दात हल्लाबोल केला. त्यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेवर सडकून टीका केली. आता लोकांच्या उत्साहात घट आल्याबद्दल कडक शब्दात टीका करताना अमित साटम भाजप नेते दिसत आहेत. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. अमित साटम यांनी म्हटले की दसरा मेळाव्यातील रिकाम्या खुर्च्या स्पष्टपणे सांगतात की ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं तसेच लोक आणि आमदार देखील त्यांना सोडत आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून जनतेची उदासीनता दिसून येत आहे. अमित साटम यांनी हे देखील सांगितलं आहे की उद्धव ठाकरेंनी आता लोकांना आकर्षित करण्याची ताकद किंवा उत्साह राहिलेला नाही आणि त्यांचं सडकं भाषण आता लोकांना ऐकायला कंटाळा येतो, इतकी परिस्थिती झाली आहे. यंदाच्या दसरा मेळाव्यात मुंबईतील शिवाजी पार्कवर पारंपरिकरित्या होत आलेल्या मेळाव्यात पावसामुळे आणि पक्षातील फुटीमुळे गर्दीत अपेक्षेप्रमाणे उत्साह जाणवला नाही असे राजकीय निरीक्षकांचे देखील म्हणणे आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता उद्धव ठाकरेजींचं सडकं आणि नासलेलं भाषण झालं. हिंदुत्व सोडल्यानंतर गर्दी कशी कमी होते याचं एक उत्कृष्ट उदाहरण आणि दृश्य आज शिवाजी पार्कवरती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि आपल्या वडिलांकडनं आपण हिंदुत्वाचे धडे घेतले नाहीत म्हणून तुमची ही अवस्था झालेली आहे. नाहीतर तुम्ही स्वतः मुख्यमंत्री असताना तुमच्या चोपन्न पैकी चव्वेचाळीस आमदार तुम्हाला सोडून गेले नसते. आणि कोविडमध्ये मुंबईकर मरत असताना तुम्ही बेस्ट सीएम कसे झालात, हे कसं मॅनेज करून घेतलं याची थोडीशी माहिती आपण महाराष्ट्राच्या जनतेला दिली असती तर बरं झालं असतं. उद्धव ठाकरेजी, तुमच्या प्रचार फेऱ्यांमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, तुमच्या उमेदवाराबरोबर बॉम्ब स्फोटाचा आरोपी प्रचार करत होता. हे तुमचं हिंदुत्व आहे आणि त्यामुळे तुमची आज ही अवस्था झालेली आहे. आपण चर्चा म्हणालात ना, चर्चा होणार. तुमच्या भ्रष्टाचाराची आणि तुमच्या मतांच्या लांगुल चालनाच्या राजकारणाची चर्चा होणार. मुंबईच्या नाक्या नाक्यावर, मुंबईच्या कट्ट्या कट्ट्यावरती चर्चा होणार आणि तुमचा भ्रष्टाचाराचा आणि आतंकवादाचा आणि मतांच्या लांगुल चालनाच्या रावणाचं दहन होणार म्हणजे होणार.